नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये जराही रवा न भाजता आणि जराही न पाक करता रव्याचे मऊसूद असे रवा लाडू करणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, video शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे वल्ल नारळ. ते मी इथे वल्ल नारळ घेतलं, त्याचा चाकूच्या साहाय्याने आपल्याला संपूर्ण काळा भाग काढून घ्यायचा आहे आणि नारळ आपल्याला बारीक बारीक आकारात कट करून घ्यायचा आहे. जितकं होईल तितकं नारळ बारीक करून घ्यायचं, म्हणजे मिक्सरमधून हे बारीक निघतं. तर इथे बघा मी बारीक बारीक आकारात नारळ कट करून घेतलेले. नंतर मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं, छोटंच भांडं घ्यायचं म्हणजे नारळ यामधून बारीक निघतं आणि यामध्ये संपूर्ण बारीक केलेलं नारळ टाकायचं. आधी आपल्याला बिना पाण्याचंच हे मिक्सरमधून काढून घ्यायचं. नंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सरला याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे बघा मी बारीक अशी नारळाची पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्हाला मी इथे बोटानं पण दाखवते, अगदी बारीक अशी मी नारळाची पेस्ट करून घेतली. नंतर काय करायचं, एखादं भांडं घ्यायचं आणि केलेली नारळाची पेस्ट यामध्ये टाकून द्यायची आहे. तर इथे मी संपूर्ण नारळाची पेस्ट टाकून दिलेली आहे बघा. नंतर यामध्ये टाकायचं आपल्याला रवा. तर इथे मी बारीकवाला 2 वाटी रवा घेतला आहे. तुमच्याजवळ बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरला पण बारीक रवा करून टाकू शकता. तर इथे आपल्याला नारळाच्याच वलयामध्ये हे रव्याचं पीठ भिजून घ्यायचं आहे. कुठलंच पाणी किंवा दूध आपल्याला यामध्ये वापरायचं नाही. तर इथे बघा मी पीठ भिजून घेतलेलं आहे त्याच नारळाच्या वलयामध्ये. नंतर काय करायचं, गॅसवर एक पॅन ठेवायचा. आता आपल्याला याची रव्याची पोळी लाटून घ्यायची. इथे मी चॉपनर बोर्डला थोडंसं तूप लावून घेतलं. यावर आता चुरलेला पिठाचा एक गोळा घेतला आहे आणि याची आपल्याला जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, पोळी लाटून घ्यायची आहे. तर जर मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याचप्रमाणे आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. नंतर काय करायचे, ही पोळी आपल्याला पॅनमध्ये टाकून द्यायची आहे. तर इथे मी पोळी करून पॅनमध्ये टाकून दिली बघा. आता ह्या साईडनं भाजली की दुसऱ्या साईडनं आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. मिडियम हीटवरच आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे, मोठा गॅस करायचा नाही. नंतर याला तूप लावायचं, जास्त तूप लावायचं म्हणजे आपल्याला रवा लाडू खूप चवीला मस्त लागते. तर आणि दोन्ही साईडनं आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची. बघा मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तर अशाच प्रकारे इथे मी संपूर्ण पोळ्या करून घेतल्यात बघा, तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये पण. चांगल्या दोन्ही साईडनं चांगल्या भाजून घेतल्या, जास्त करपू दिल्या पण नाही. तर नंतर काय करायचं, त्याच पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकायचं आणि यामध्ये सुकामेवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही सुकामेवा घेऊ शकतात. इथे मी काजू बदामच घेतलेले आहेत. थोडेसे आपल्याला हे तुपामध्ये भाजून घ्यायचे तर आणि हे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर इथे बघा आपले सुकामेवा भाजून झाला आहे, तर प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मी संपूर्ण सुकामेवा काढून घेतला आहे. नंतर काय करायचं आहे, ह्या पोळ्या पण आपल्या थंड झालेल्या आहेत, याचे जितके होईल तितके आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला ही केलेली रव्याची पोळी मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. तर इथे बघा मी बारीक बारीक अशी तुकडे करून घेत आहे रव्याच्या पोळीचे. तर हे अशा प्रकारे रवा लाडू केले ना थोडी कमी मेहनत पण लागते आणि चवीला अप्रतिम लागते, तर म्हणून तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर आपल्या संपूर्ण इथे बघा रव्याच्या पोळीचे बारीक बारीक तुकडे करून झालेले आहेत. नंतर काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि आपल्याला यामध्ये आधी साखर काढून घ्यायची लाडूसाठी. तर इथे मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे, यामध्येच वेलची टाकायची आणि आपल्याला मिक्सरला बारीक अशी याची पिठी साखर करून घ्यायची आहे. तर बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते मी, इथे बारीक अशी पिठी साखर करून घेतली म्हणजे खाताना दाताखाली साखर येत नाही. तर हे बघा आता काय करायचं, एका भांड्यामध्ये ही साखर काढून घ्यायची आहे.
आणि ह्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला रव्याच्या पोळीचे बारीक बारीक असे तुकडे केलेले टाकून द्यायचे तर आणि मिक्सरला बारीक असं करून घ्यायचे. तर इथे तुम्हाला मी मिक्सरला बारीक अशी चपाती करून घेतलेली आहे बघा, तुम्हाला दाखवते. बारीक असं आपल्याला याचा रव्याच्या पोळीचा भुगा करून घ्यायचा आहे अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. नंतर काय करायचं, केलेला हे रव्याचा पोळीचा भुगा एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचा. तर इथे मी संपूर्ण भुगा काढून घेतला. नंतर आपण केलेली पिठी साखर पण यामध्ये टाकून द्यायची. तर इथे मी संपूर्ण पिठी साखर टाकून दिली. नंतर यामध्ये आपण भाजलेल्या तुपामध्ये सुकामेवा पण यामध्ये टाकून द्यायचं आणि चांगले हे सर्व जिन्नस आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, पिठी साखर, सुकामेवा आणि रव्याच्या पोळीचा भुगा. तर इथे मी बघा एकसारखं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर काय करायचं, हाताने याचे आपल्याला रवा लाडू बांधून घ्यायचे. तर तुम्हाला छोटे मोठे तुम्हाला कसे बांधायचे तितके बांधून द्यायचे. जर यामध्ये एक चमचा तूप टाकलं तरी पण चालतं, रवा बसत नसेल तर. तर इथे मी तूप टाकलेलं नाही बघा, तसेच आपले रवा लाडू इथे मी केलेले आहेत. अगदी मस्त असे बघा हे रवा लाडू झालेले आहेत. आधी म्हातारा माणूस पण खाऊ शकते इतके मऊसूद झालेले आहेत. म्हणून म्हणते तुम्ही पण नक्की या पद्धतीने रवा लाडू करून बघा, खूप मस्त चवीला तर अप्रतिम असे झालते आणि अगदी मऊसूद असे. तर आजचा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आवडल्यास एक लाईक करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.